माजलगाव तालुक्यातील कारेगावात का घरकुल बांधण्यावरून महिलेवर जीव घेणा हल्ला बीडच्या माजलगाव तालुक्यातील कार येथे एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आले आहे घरकुलाचे बांधकाम करत असलेल्या महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे उषा वावळकर असं पीडित महिलेचं नाव असून या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या आहेत या प्रकरणी दिनद्रुड पोलीस सेना ग्रामपंचायत सदस्यासह सहा जणांविरोधात अँट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा येथील रहिवासी असल्या उषा वावळकर यांच्या आईच्या नावे शासकीय घरकुल झाली होती मंजूर, मंजूर जागे वर जुने घर पाडून नवीन घराचे बांधकाम सुरू असताना गावातील काही व्यक्तींनी त्यास विरोध केला आमच्या बांधायचे नाही असं म्हणत आरोपींनी उषा वावळकर यांच्यावर हल्ला चढवला या हल्ल्यात वावळकर यांना गंभीर मारहाण करण्यात आली आहे त्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या आहेत दरम्यान या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून बीड जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे आपलं नवीन घराचं बांधकाम चालू आहे पहिली आईची मुळात आईची जागा आहे तिथं एक वस्ती आहे दलित वस्ती म्हणून तर गाव गावठाण्यातलं गावठाण आहे ते कारेगावचा तर तिथं आपण पलीकडं मराठ्याच्या लोक राहतात त्यांच्या इकडं तू महाराज आहेस तू आमच्या इकडं दरवाजा करायचा नाहीस याच्याहून त्यांनी मला बोलावून त्यांनी मला मारहाण केली मारहाण अशी केली की के ते जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी मला मारहाण केली कोराडीनं लोखंडी रॉड त्याच्यात नंतर काट्या आहेत एवढी मारहाण की पूर्ण एवढं मला मारत असताना सुद्धा कुणीही सोडवायला आले नाहीत कुणी सोडवायला आले नाहीत आणि नंतर माझी मुलगी आली मुलगी आल्याच्यानंतर ती सोडवत होती mm. तिला नका म्हणली माझ्या मम्मीला मारू नका असं बोलूच तर ते मी मुलीलासुद्धा वरून काट्या घातल्या की ती तू तिला सोडायचं नाहीस आम्हाला तिला घीव मारायचा आहे म्हणून असं त्यांचा उद्देश होतो म्हणजे घीव मारायचं तू जागेवरच पण असं झालं की नंतर मग तिथून आम्हाला माझ्या मुलीना कसं बसलं तरी बाहेर काढलं त्याच्या त्यांच्या गोंधळातून बाहेर आलो पोलीस स्टेशनला पोहोचलं तिथं पोहोचले तर तिथून एक एक दोन आम्हाला आ, एक फॉर्म देऊन त्यांनी हॉस्पिटलला पाठवलं भोगरवाडीला भोगरवाडी पाठवून त्यांनी मला तिथून त उपचार करून नंतर ह्याला पाठवलं अंबजोगाई हॉस्पिटलला अंबजोगाईला पाठवल्याच्या नंतर मग पा, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो पोलीस स्टेशनला आम्ही एक ते सकाळी एक वाजे दोन वाजेपर्यंत थांबलो पण आमची क कारवाई घ्यायला लवकर तयार नव्हते आम्हाला उडवाउडीची उत्तरं देत होते मग नंतर आम्हाला गरज भासली आम्ही ताईला फोन केला सत्यभामा सौंदर्भता येईल ना ताई चार वाजेपर्यंत आल्या तिथून पुढं माझी तक्रार घेतली पण तक्रार घेतली आहे आता सगळं पोलीस प्रो प्रोटेक्शननं पण मला असं आहे की मला त्या व्यक्तीपासून मला भीती आहे त्या, त्या माणसापासून मला भीती आहे की ते कधी पण त्यांची जामीन होऊ नये ते जामीन होऊ नये तर जामीन जर त्यांना जर तुम्ही दिला सरकार त्यांनी जर जामीन दिला तर मला ते कधी पण जीव मारू शकते मला पा पाठीमागं कोण नाही माझे दोन तीन मुलं आहेत मी एकटी राहते बेगर आहे सध्या तर काय मागणी असणार आहे तुमची शासन मागणी एकच आहे की त्यांना एक तर अटक तर आणि मला पोलिस प्रोटेक्शन भेटावं ही सरकारला मागणी आहे आणि माझं सगळ्यात महत्वाचं मला एक न्याय न्याय द्यावा मी दलित आहे दलित आहे म्हणून त्यांनी एक जातीवादीत त्यांनी मारहाण केली मला अशी माझी एक मागणी आहे माझी एवढी मागणी सरकारने पूर्ण करावी हे मी सगळ्यांना सांगू इच्छितो